शिवसेना प्रभाग क्रमांक 38 रामबाग सिंडिकेट भागातील आपला दवाखानासमोर गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी सकाळी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट सरसेनापती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच प्रसिद्ध नाट्यकार, कवी, विनोदी लेखक राम गणेश गडकरी यांच्या स्मृतिदिनानिमित्त नामफलकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्य संग्रामाचे महानायक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या अतुलनीय पराक्रमाला वंदन करून त्यांचा त्याग, त्यांचे नेतृत्व आणि स्वातंत्र्याबद्दलची निस्सीम निष्ठा प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणा धरणारी असेल. सुभाष चौक येथील त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच भगवा तलाव येथे वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमास माजी सभापती वीणा गणेश जाधव, उपायुक्त प्रकाश गवाणकर, प्रसिद्ध लेखापरीक्षक PM Dalvi, चांद्रसेनीय कायस्थ प्रभू, समाज बांधव प्रवीण राजे, शशिकांत खारकर, अर्चनाताई कर्णिक, भाई दीक्षित, सुरेश गुप्ता, प्रभागातील पदाधिकारी व कार्यकर्ते ओंकार बोंडे, किशोर दिवटे, उपविभाग प्रमुख नरेंद्र नागरे, मयूर शेलार, अमित चव्हाण, शाखा प्रमुख अभय कमल्य, विभाग प्रमुख संजोग गायकवाड, दीपक शिंपी, हेमंत विंचुरकर, विजय यादव, दीपक नेरकर, कुमार बिरामणे, उज्ज्वलाताई कमल, मीनाताई बोपटे, प्रियाताई खापरे, सविता तांबे, टेमघरेताई, सुर्वेताई, शोभाताई बोंडे उपस्थित होते.